नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आता आपण आलोय पाटील डेअरी भिलवडीमध्ये. तर आता नेमका विषय असं झालाय, आपण आता संपूर्ण मुलाखत तर काय आपण घ्यायला आलो नाही ब्रेकफेल बैजाची. तर ब्रेकफेल बैजाची तळावरने आपल्याला मागं आता ब्रेकफेल बैजा दिसतोयच. तर आपल्यासोबत राजूदादा आहेत, छकूबाई आहेत, जे बैलाचं नियोजन करतात. तर नेमका विषय असा झाला की गेले दोन दिवस झाले सोशल मीडियावर बैलाच्या खरेदी विक्रीची चर्चा मोठ्यानं चालू आहे. कारण आतापर्यंत विक्रमी मागणीला अं, बै म्हणजे विक्रमी मागणी लागल्या, बैलाला बोली लागल्या की अं, तुम्ही नुसतं फक्त रक्कम सांगा, आम्ही तेवढी रक्कम त्यां- त्यांच्या तोंडातनं रक्कम पडायची आणि आम्ही तेवढी ती रक्कम भागवणार. पण आता नेमका काय विषय आहे तो आपल्या प्रेक्षकांना सविस्तर कळण्यासाठी आपण आता इथं पाटील डेअरीमध्ये आलोय. तर आता आपल्यासोबत राजूदादा आहेत आणि त्यांनाच आता नेमकं विचारूया. तर आता गेले दोन दिवस झाला तर बैलाच्या खरेदी विक्रीची चर्चा चालू आहे. त्याला आता तुम्ही पण अं, काल पूर्णविराम दिलासा की आम्ही काय तुर्तास तर बैल आता विकणार नाही. मग आता काय नेमका विषय तुम्ही सांगा आता.
आता सुदीप, तुम्हाला सांगायचं म्हणजे बैल घेऊन तर आम्ही काय जास्त दिवस झालेले नाही. माझ्या मते एक तीन ते चार महिने झाले असतील.
बरोबर.
चार महिन्यात आम्ही आता बऱ्यापैकी एक सात आठ दहा मैदान आम्ही एक कधी दोन अशा पद्धतीनं चालू आहे.
हम्म हम्म.
पैऱ्यातनं बैल कमी असेल, वाढ असेल, आमचा कधी तर अशा पद्धतीने एक सात आठ दहा मैदान झाले. पण प्रेक्षकांच्या बऱ्यापैकी लक्षात आलं की बाबा ह्या कमी वयात म्हणजे आज पाचवा दात पाडलाय, चौथा दात पाडलाय, अशा ह्याच्यात तो बैल ह्या पद्धतीची कामं करतोय.
बरोबर.
म्हटल्यावर पुढच्या वर्षी किंवा पुढच्या चार वर्षात तो विक्रमी नाव करल किंवा चांगल्या पद्धतीचं यश अं, हे करल अशा हिशोबाने मग बरेच जणांची अपेक्षा झाली की ते आ, दादा बैल देतात का बघूया काय.
हम्म.
मग अशा विषयात तो विषय तिथंपर्यंत लोकांचा बी दोष आहे असं काय नाही. मधल्या काळातला कालवा किंवा मेजॉरिटी ह्या दंगा हे ते अशा गोष्टीतनं आम्ही कधी तर कुणाला तर म्हटलेलं आहे की बाबा अं, हे असलं तर आम्ही काय बैल ठेवणार नाही, देऊन टाकणार.
बरोबर, हे अशी मेजॉरिटी मैदान झालं तर आम्ही बैल देणार नाही.
मागच्या मुलाखतीत मी बोललो होतो की असं काय असेल तर मी बाबा बैल देऊन टाकणार.
बरोबर म्हणलेलं. होय होय.
तर त्याच विषयाचा विषय धरून काही लोकांनी मग माझ्याकडं मागणी ह्या दोन तीन दिवसात कोण पंचावन्न आता त्यांनी पैसे घेऊन आलते, चेक चेक आलता पासष्ट लाखाचा.
बरं, त्यांचं नाव काय आपल्याला कळेल?
आता आले होते ते दानोळीचे आले होते, अं, राम शिंदे दादा ते, तर त्यांच्याबरोबर दहावीस पंचवीस लोक पण आली होती की त्या अपेक्षेनं दादा मला बैल देतीलच का, तर मी येऊन बोललोय असं त्यांचा विषय होता.
हा हा.
आणि मी बोललो पण होतो बहुतेक मी दानोळीत जाऊन.
हा हा. हा.
तर आत्ता विषय असा आहे की बरेच जणांचे त्यांचे निदान डायरेक्ट आले, पुन्हा काय काय जण फोनवर मागणी करतात कालपासून आता मग आम्ही सत्तर देतो की आम्ही पंच्याहत्तर देतो की अशी बरीचशी चर्चा चालू आहे. पण विषय आमचा असा आहे की आता बैल पळायला लागल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी धाडसानं लोक मागालेत. पण ज्या वेळेला बैलाची सुरुवात झाली, अजून ही मोठी निशाणं किंवा एक नंबर गट नव्हता, त्यावेळेला मी स्वतः जाऊन तिथं अठ्ठावीस लाख रुपये सत्तावीस लाख रुपये देऊन बैल घेऊन आलोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. बैल घेतला.
म्हणजे आज आजच्या किमतीच्या विषय विषय केला तर ती किंमत भरपूरच आहे. तर थोडंसं हौशेच्या दृष्टीनं आम्ही केलंय.
होय होय.
पण काही अडीअडचणी किंवा ह्या गोष्टी ऐकून कधी तर असं म्हटलं जातं.
हम्म हम्म.
परंतु आज शकील तांबोळे असू देत, आमचे पक्कू डॉक्टर असू देत, गावातली बरीचशी मंडळी की ते आज आत्ता तर त्यांची म्हणजे एक अपेक्षा वाढल्या, त्यामुळे मी उद्या कधी आयुष्यात विकणारच नाही अशी तर भाषा माझी कधी नसतेच.
बरोबर आहे.
का तर मूळ मी डेअरी व्यवसायातला माणूस आहे.
हा हा व्यावसायिक तुम्ही, बरोबर
आपल्याला योग्य पद्धतीनं हे काय पैशासाठी किंवा पन्नास लाख आणि साठ लाख दिसले म्हणून मी पैशाच्या पाठीमागे पळालो आणि बैल दिलो अशातली व्यक्ती मी तर नाही आहे.
बरोबर आहे.
का तर आम्हाला त्याचा पहिल्यापासून नाद आहे, वडिलांच्यापासून छंद आहे आणि त्या पैशासाठी बैल विकणार हा विषय नाही. आम्ही ज्या वेळेला देऊ त्यावेळेला आमची हौस पूर्ण झाली, बाबा आमच्या मुलांचं बाबा आज शकील असू दे आणि कोण असू दे की काय नाही दादा आता आम्ही पण घरातल्या लोकांचे इच्छेप्रमाणे चालू आहे, रोज उठून तेच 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 असं नको आहे असं वाटेल त्याच वेळेला आम्ही अशा गोष्टीचा विचार करू. सध्या तर काय आम्ही बैल कुणाला किंमतच मी बोललेली नाही आणि कोण किती आकडा म्हटलं तर त्याच्याकडे माझं लक्ष पण नाही आहे.
देणार नाही, हम्म हम्म
आपलं विषय लक्ष आहे की थोडी हौस झाल्याशिवाय आम्ही काय ह्या क्षेत्रातनं बाजूला होत नाही.
नाही, बरोबर आहे.
त्यातनं आम्हाला काय अडचणी वाटायला, आम्हाला काय गोष्टी पटना झाल्या तर मग बघू, विचार करू. पण असं काय होऊ नये की दादाला वैताग दिल्यावर बैल विकतील असा काय विषय काय होणार नाही आमच्यातनं, हे मात्र तेवढंच खरं आहे.
हम्म हा हा
पण थोडंसं आमचं कसं असतंय, स्ट्रेट फॉरवर्ड आमचं काम असतंय. आम्ही शक्यतो कुठल्या वादविवादात आम्ही जात नाही, जेवढ्या पद्धतीनं व्यवस्थित चालेल तेवढं चालवते, एवढाच विषय, बाकी काही नाही.
वादविवादात नाही. मग आता दादा एवढ्या आता सत्तर लाखापर्यंत आता मागणीचा तुम्हाला फोन आलाय, बरोबर? आता शकूबाईंच्याकडेच निरोप आलता की आम्ही सत्तरला घेतो. मग असे अनेक जण मंडळी आहेत की तुम्ही फक्त नुसतं सत्तर म्हणलेत, आम्ही त्याच्यावर लाख दोन लाख जादा देऊन आम्ही बैल घेतो, पण आम्हाला ते बैल द्या. म्हणजे बैलाकडे आता कसं झालंय की बरं एवढी मागणी यायची कारण आता कसं आहे, ह्याच्या आधी बैलाला सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड ब्रेक मागणी म्हणजे विकत घेतलेली किंमत तुमचीच आहे, सव्वीस लाख एकावन्न हजार ही खरेदी सगळ्यात मोठी म्हणजे ऍक्च्युअल किंमत तुम्हीच दिल्या, बरोबर?
भरपूर जण. होय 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 की होय
आणि त्याच बैलाला आता सत्तर लाख येते म्हणल्यावर तुम्ही असं कधी, ह्या दोन दृष्टिकोन असतात की एक व्यावसायिक दृष्टिकोन आणि एक भावनिक दृष्टिकोन असतो, बरोबर?
बरोबर बरोबर.
आता अनेक जण बैलगाडी क्षेत्राकडं जसं बंदी उठल्या त्याच्यावेळीपासून आता व्यावसायिक दृष्टिकोन माणसाचा वाढलाय की बाबा खोंड एखादं घ्यायचं, एक लाख रुपयाला घ्यायचं, दोन अडीच लाख रुपये झालं की चटका करून विकून टाकायचं, म्हणजे झालं व्यापारी दृष्टिकोन. तुम्ही आता म्हणताय की घरच्यांचं मत आहे की बैल द्यायला नको, तुमची जवळची काय मंडळी आहे त्यांचं पण मत आहे की तुर्तास बैल द्यायला नको.
बघा प्रेक्षक हे असं आहे,
हा
काही लोक मला आता कालपासून फोन बरेचसे येतात त्या ह्या चर्चेमुळं, बरेच निम्म्या लोकांचे फोन मला असे आलेत, काय दादा पैसे होतात काय, तुम्ही काय बैल दिला नाही, काय ओढून धरलाय. काही जणांचा विषय असा येतोय, दादा ते काय पैसे बघून बैल विकायला आहे काय. दोन प्रकारचे लोक आहेत, हौशी नवशी गौशी प्रत्येक विषय आहे.
बरोबर आहे, प्लस मायनस हे असणार सगळीकडं.
मी दोघांना पण समजावून सांगतोय, बाबा माझे पैसे आल्यात म्हणून मी द्यायलोय असा बी काय प्रकार नाही, आणि पैसे बघून द्यायलोय म्हटलं तर चार लोक मला चांगली म्हणणारे आहेत, चार लोक वाईट, पण विषय त्याच्याकडे नाही.
हा वाईट म्हणणार आहेत.
मला जोपर्यंत मला ह्या गोष्टीत आनंद आहे तोपर्यंत मी ह्या क्षेत्रात आहे.
हम्म.
ज्या वेळेला मला वाटेल की बाबा मला ही गोष्ट मला मान्य नाही, त्यावेळेला मी दोन मिनिटात शकूबाईला सांगा, शकूबाई आपण आता ह्यातनं थांबूया आणि बाजूला होऊया.
थांबूया,
ह्या पैशाचा आणि त्या बैलाच्या आणि त्या किमतीचा माझ्याशी एक काडीचा संबंध नाही.
नाही, बरोबर आहे.
हे आमच्या हौशेचा विषय आहे.
मग पुढं मागं त्याची किंमत कमी होईल, जास्त होईल, त्यावेळी मग जर का पटायला पटलं नाही की बाबा क्षेत्रात आता आपल्याला हे काय यात व्यवस्थित हे राहिलं नाही, त्यावेळी तुम्ही मग काय असेल ते निर्णय घेणार.
हो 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 शर्यती क्षेत्रात कसं आहे, हौशेला मोल आहे, पैशाला मोल नाही आहे.
बरोबर.
आणि पैशाचा विषय आला तर शर्यत आपण करूच शकत नाही. तसं गणित घातलं तर सगळे ह्या लाखातल्या नाही. आता व्यावसायिक जर नुकसान म्हटला तर ह्या गोष्टीत आम्ही जर लक्ष घातलो तर आमचा आता डेअरीचा व्यवसाय रोज पंचवीस हजार लिटर दूध आहे. आम्ही त्या व्यवसायात बरंचसं आमचं दुर्लक्ष होतंय. ते नुकसान ह्याच्यापेक्षा मोठं आहे, फक्त ते लोकांना दिसून येत नाही, हे डायरेक्ट आकडा दिसून येतोय, एवढाच विषय.
होय, बरोबर आहे.
आमचा विषय त्या आकड्याशी संबंध नाही. मला ज्या वेळेला वाटेल की बाबा काय नाही आपल्याला आता नको आहे, त्यावेळेला आम्ही थांबणार. मी बैल आयुष्यात विकणारच नाही, मी हे असा पण माझा जिद्दीचा विषय नाही.
हम्म हम्म.
शेवट हे हौस आहे आणि त्या पद्धतीने आम्ही चालणार आहे. सध्या तर काय आमच्या डोक्यात हा विषय नाहीये.
आता आपण तुम्ही बैल घेतला, त्याच्यानंतर बैल आता चांगला पळालाय, ज्या चांगल्या चांगल्या गाड्यात पळालाय, बरोबर. मग आता एक कसं असते, मालकाची प्रत्येक बैलाकडनं अपेक्षा पण असते, कारण माणूस त्याच्यासाठी तेवढं कष्ट करत असतोय.
होय होय होय.
तसं मग तुमच्या त्या ब्रेकफेलकडनं काय अपेक्षा आहे?
कसं आहे, आता ह्या वर्षीच्या प्रेक्षकांचा जो उत्साह जर बघितला तर ते पब्लिक जर बघितलं त्या यूट्यूबवरनं म्हणा किंवा आपण मैदानात जातोय, ते उत्साह बघितला की खरोखर थरार वाटण्यासारख्या ह्या गोष्टी आहेत.
हम्म
फक्त अजून त्या शासनाच्या किंवा कुठल्या नियमातनं ते त्याला करेक्टपणा येणं झालाय किंवा पंच बॉडी प्रयत्न करते पण त्यांना यश येणं झालंय.
हम्म
आज ना उद्या ते त्या पद्धतीचं यश यावं किंवा त्याचं चाकुरीबद्ध शर्यती क्षेत्र व्हावं आणि कुठं तर मग मोठमोठी बक्षिसं, मोठमोठी लोकं किंवा बघणाऱ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, अशा गोष्टी ज्यावेळा घडायला लागतील त्यावेळेला आम्हाला ह्या गोष्टीचा विषयच वेगळा, आम्ही त्याचा पैसा बघणारच नाही.
बरोबर.
आमचा बैल आणि आम्ही एवढंच त्याच्याशी आम्ही संलग्न राहणार आहे.
बरोबर आहे.
आमची अपेक्षा आहे की ह्या क्षेत्रात कुठं तर बदल होऊन चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. जनावरांना त्रास व्हायला नको, लोकांना पण त्याचा त्रास व्हायला नको, गाडीवान असते त्या गाडीवानांना त्रास व्हायला नको. अशा सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित चालल्या तर यात आम्हीच काय, आमच्यापेक्षा पण पुढची लोक यात उतरतील असं एक अपेक्षा ठेवून मी थांबतो.
येणार येणार नक्कीच येणार.
त्यातनं जर काय नाही झाली तर आम्ही काय त्याच्यावर जास्त चर्चा करू शकत नाही.
आता आपण बघितलं की ह्या क्षेत्राला एक ग्लॅमर प्रदान करायचं काम ह्या बैलाने केले. आता अनेक भरपूर बैल आहेत, की आता जी जनरलला बैल पळतात त्यांनी कसं आहे, आता मी भरपूर ठिकाणी बघितलं की जनरलचं मैदान असले की पब्लिक लाख, सव्वा लाख, दोन लाख, पाच लाख असं येते. ब गटाच्या बैलांना जरा ग्लॅमर अजून कमी आहे, पण ह्या बैलानं एक किमतीच्या माध्यमातून का होईना, चर्चेच्या का माध्यमातून होईना, पण एक माणसाला, शेतकऱ्याला एक आस दाखवलाय की बाबा आता तू आपल्या शेतकऱ्याचा बैल सकट साठ सत्तर ऐंशी लाखापर्यंत जाईल.
हम्म.
कुणाला कधी बंदी असती तर हे शक्य नव्हतंच. कोण दोन लाख तीन लाख रुपयाला म्हणल्यावर पण लई शेवट पाच लाख रुपये हा अति झालं दहा लाख बंदीच्या काळात, तिची आता सत्तर लाख झाल्या, म्हणजे साधारणपणे डबल टिबल चोबलच्या पण आता वर गेले तिची.
दहा लाख म्हणजे जास्त झालं. हां.
तर असंच हे चांगले दिवस पण यावं शेतकऱ्यासनी आणि मैदान पण तशी रास्त व्हावीत अशी दादांनी अपेक्षा केली आणि आपण पण आता तीच अपेक्षा करतो. तर आता आपण किमतीचा संपूर्ण जो काय गैरसमज समज जो काय आहे ते आता दादांनी क्लिअर केला आहे. तर आता एक थोडक्यात म्हणजे बैलाची आता आपण परवा मुलाखत झाली ते आता आता तेवढी बैल पळाला नव्हता इथं, तर आता भरपूर आता बैल पळाला एक सात आठ मैदान, तर एक थोडकी मैदान आता बघूया आपण.
आता त्यानं तरी घेतल्यापासून आठ ते दहा मैदानं झालेली आहेत. अं, दहा का माझ्याकडे आता प प्रकाशने यादी दिली होती. बऱ्याच ठिकाणी म्हणजे शकील वाचून दाखवा.
क्रमांक आहे बेनाडी प्रथम क्रमांक, वाटंबरे ते द्वितीय क्रमांक आहे, चंद्रापवाडी तृतीय क्रमांक आहे, अर्जुनवाड द्वितीय क्रमांक आहे, आष्टा प्रथम क्रमांक आहे, ममदापूर प्रथम क्रमांक आहे, भडगाव आहे प्रथम क्रमांक, गव्हाण द्वितीय क्रमांक आहे, गिरडी प्रथम क्रमांक आहे.
हा
बुलेट.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, जवळजवळ दहा ते बारा मैदानं त्यांनी आता नंबर घेतलाय.
हो के
बरोबर,
मग आता कालच्या एका मैदानाला तसं त्याचा नंबर गेला. काही बैलांना पायाला लागलं, हे झालं, ते
ते चतुर्थ क्रमांकापर्यंत बक्षीस होतच
बक्षीस मिळालं होतं.
अशा गोष्टी चालते. चार नंबरला पण बक्षीस होतं. तसं तो नंबरातनं कधी कॅन्सल नाही.
होतं होतं होय होय
आणि नंबर म्हणण्यापेक्षा जनावराचा पळ लक्षात ज्यावेळेला येतो त्यावेळेला प्रत्येकाच्या लक्षात येते की हे जनावर काय पद्धतीनं चाललंय, आणि त्यावेळेलाच ह्या किमतीचा विषय किंवा त्याचं मूल्यमापन केलं जातं. त्या दृष्टीनं आत्ता लोकांचं आमच्या जनावराकडं म्हणजे आमच्या ह्या ब्रेकफेल बैजाकडं चांगलंच धोरण दिसतंय.
कल आहे. होय.
शिवाय बैल कसा आहे, कुठलंही मैदान करून आला किंवा काय झालं तर त्याला त्याचा ते शिनवाटा अजिबात जाणवून येत नाही.
हम्म हम्म
तिसऱ्या ते चौथ्या दिवशी पट्ट्यावर नेऊन उभा केला की त्याच पद्धतीनं बैल उत्साहपूर्वक तो पळायला जातोय किंवा त्याला कुठलं आजारी पडला आहे किंवा कुठलं वैरण खाल्ली नाही, पाणी पिलं नाही, असं कुठलीही विषय येत नाही. अतिशय गोट्यात तो शांत पद्धतीनं आणि एकदम मनमिळाऊ पद्धतीनं राहतोय. पट्ट्यावर जो ठेवला म्हटलं की त्याचं एक वेगळाच रंग आहे, पैलवानागत काम आहे त्याचं, आणि त्या पद्धतीचं ते दिसून आल्यामुळं सगळ्यांच्या मनात बैल भरला गेलाय आणि त्याच्याबरोबर आमच्या या संघटनेनं तर काय प्रश्नच नाही. आणि म्हणून तर आम्ही ते थोडंसं त्या पद्धतीनं विचार चाललाय. बैल आम्हाला पुढच्या काळात पुढच्या दोन तीन वर्षात चांगलं यश देईल अशी अपेक्षा ठेवून आत्ता आम्ही सध्या वाटचाल करतोय.
बरोबर. तर दादांनी आता स्पष्ट केलंच, तर आता आपण पण सांगतो की आता गेले अनेक दिवस झाले चर्चा चालू आहे की एक मोठं मैदान मोठं म्हणजे माझ्या माहितीनुसार एक फॉर्च्युनरचं मैदान अं, आपल्या जनरल पद्धतीमध्ये बघायला मिळेल. आता ती कोण काढणार आहे आणि कुठं निघणार आहे ह्याची अजून काही चर्चा नाही.
सांगतो की
फक्त खरं अं, हे नक्कीच मैदान नक्कीच निघणार आहे आणि त्याचप्रमाणे पाच लाखाचं माळात एक मैदान मोठं निघणार आहे.
शामरावचं आणि ह्याचं.
तर अं, ती सगळी माहिती आपल्याला आता प्रेक्षकांना आपल्या एक एक्स्ट्रा माहिती असावी, कारण बैलाची किंमत वाढायचं हे पण एक मोठं कारण आहे की फॉर्च्युनरचं मैदान निघायची चर्चा आहे. तर मित्रांनो, आता ही होती ब्रेकफेल बैजाची छोटीशी मुलाखत. छोटीशी म्हणजे आता बैल अजून पळणारच आहे आणि आपल्याला पुढं आणि कदाचित अनेक मुलाखती होतील पण अनेकदा थोड्या थोड्या अंतरानं. तर आता जे काय किमतीचा, जे काय खरेदी विक्रीचा जे विषय होता ते आता दादांनी स्पष्ट सांगितला, तर त्याबद्दल दादांचं पण मनापासून आभार.
एक सा साधा विषय बोलायचा झाला तर आज आम्ही कोटीची गाडी घेऊन फिरलोय, पण कधी डेअरीवाली कोटी गाडी आहे म्हटलं नाही. पण पंचवीस लाखाचा बैल घेतोय, महाराष्ट्रभर माझं नाव आहे, त्यामुळे पन्नास लाखाला बैल मागितला म्हणजे काय फार मोठा विषय झालाय असं मला तर वाटत नाही. का तर किमतीचं मोल जर काढायला गेलं तर आज प्रत्येक वस्तू आज कोटीच्या आत बसत नाही. पन्नास लाखाचा बैल आणि जर ती पब्लिक आणि ते महाराष्ट्रभर नाव गाजलेलं बघितलं तर त्या दृष्टीने ह्या किमती विचार केल्या तर झिरोच आहेत.
आता किम आता तसं बघायला ही किंमतच अशी आहे की घेणाऱ्याचं पण नाव होणार आणि देणाऱ्याचं पण नाव होणार.
हा, फक्त कसं आहे, जनावरांच्या किमती एवढ्या नव्हत्या म्हणून त्याचं माणसानं विशेष वाटतंय.
बरोबर आहे, साहजिकच.
पण खेळाचा जर विचार केला आणि पब्लिकचा जर विचार केला तर त्या दृष्टीने ह्या किमती पण तशा कमीच आहेत म्हणायला काही हरकत नाही.
कदाचित अजून पण अ, अशी बैल तयार होतील.
अजून पण होईल.
आता ब्रेकफेल आहे, अजून कसं आहे, अनेक बैल तयार होणारच आहेत.
त्याची निगा, त्याची त्या बैलगाडी हाणणाऱ्याचं धाडस, त्या सगळ्या जर बाबी बघितल्या आणि ह्या सगळ्या थरारक गोष्टी, तर त्या दृष्टीने ह्या किमती काहीच नाहीत असं मला म्हणायला काही हरकत नाही.
होय होय बरोबर आहे,
हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे. लोकांचं पब्लिक ह्याच्यातनं काय असेल ते असेल.
तेच की. तर अ, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की दादांचा निर्णय कसा होता, कारण एक पोल म्हणून आपण एक छोटंसं त्यात तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.